एमपीएससी आणि चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत यश मिळवल्याबद्दल तीन गुणवंतांचा ब्रह्मदेव माने सहकारी बँकेच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
राज्यसेवा परीक्षेत हिपळे येथील आरती परमेश्वर जाधव ही राज्यात मुलींमध्ये पहिली आली, तर भोजप्पा तांडा कवठे येथील ऋतुजा अशोक राठोड ही व्ही जे एन टीमध्ये राज्यात पहिली आली. तसंच हगलूर येथील गोविंद साहेबराव शिंदे हे चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेच्या वतीनं या सर्वांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी मार्गदर्शन केलं.
म्हणजे जाधव आमची, राठोड आमचे, शिंदे आमचे. आणि योगायोग बघा, सगळेचे सगळे ग्रामीण भागामधले आहेत.
हम्म. बरोबर.
म्हणजे हिने हिपळ्याचे, हिने आमच्या गोविंद तांड्याच्या, ह्याच्या भोजप्पा तांड्याच्या आणि त्यांनी हागलूरच्या.
बोल.
म्हणजे ग्रामीण भागातले हुशार नसतेच असं नाही, म्हणजे ग्रामीण भागातलं हुशार असतेच असंच झालंय आता, असं उलटं झालं. म्हणजे एवढ्या या मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, रीलच्या माध्यमातून, व्हॉट्सअप, टिकटॉक ह्या सगळ्या गोष्टीतनं आपण प्रत्येकाला जागरूक करण्याचा प्रयत्न करतो. पण अशा अशा युगात सुद्धा, अशा काळात सुद्धा आपली या दोन मुली, आपला मुलगा म्हणजे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये नाव त्यांनी गाजवलं, त्याबद्दल तुमचं तिघाचं खूप खूप कौतुक करतो मी.
या प्रसंगी सरपंच सुनील जाधव, सरपंच उमेश भगत, साहेबराव शिंदे, चाचा चव्हाण, विशाल भोसले, कुमार जगताप, युवराज जाधव, कमलाकर भोसले, सुनील मेटे, वैशाली पवार, महेंद्र खटके, संजय जाधव, सचिन हनुमाने, आकाश जाधव यांच्यासह कुटुंबीय तसंच कार्यकर्ते उपस्थित होते.
अभ्यासामधलं अभ्यास एम पी एस सीच्या परीक्षेबद्दल जर आपण सगळेजण ऐकून असतो, अभ्यास किती वेळ करायचा असतो आणि काय, तर एवढंच सांगेन की परीक्षा ही कठीणच आहे. म्हणजे महाराष्ट्रातून लाखो विद्यार्थी पार्टिसिपेट करतात आणि त्यातून पास होणे आणि रँकमध्ये येणे खरंच अवघड गोष्ट होती. परंतु मी सुदैवी आहे की मला चांगलं मार्गदर्शन घरी लाभलं, काकांचं आणि मोठ्या भावाचं वगैरे, त्यामुळे मी इथपर्यंत पोचू शकली. त्यामुळे त्यांच्या मनापासून मी आभार मानते. आणि इथे जे आपण सगळे जमलेले आहोत, मला सगळ्यांना एकच मेसेज द्यायचा आहे की आप तुमच्या पण घरी किंवा आजूबाजूच्या पण महिला मुली असतील त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवा आणि त्यांच्यामध्ये करण्याची खूप क्षमता असते. अभ्यास असेल किंवा दुसऱ्या काही गोष्टी असतील तर मला बघून तुम्ही सत्कारापेक्षा एक छोटंसं इन्स्पिरेशन जर का मी बनू शकले सगळ्यांसाठी आणि तुमच्या मनात आलं की आमच्या पण बहिणी किंवा मुली माझ्यासारख्या बनाव्या, असं एकानं जरी इथं वाटलं तरी माझं हे जे सक्सेस आहे ते त्याचं नाही का चांगला उपयोग झाला असं वाटतं. त्यामुळे त्यांना पण सपोर्ट करा.